नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता आज चेअरमन डेअरी फार्मवर चाललोय आणि स्टॉक बघू शकता एकदम मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आपल्यासाठी. म्हशींची क्वालिटी बघू शकता बाजारात आल्यानंतर.
बड बड
काय
आणि दोनच शब्द आता कवर
म्हशीचा ठेका बघू शकता, म्हशीची क्वालिटी बघू शकता, म्हशीची माप बघू शकता.
काय म्हणले? अहो हे मधली काढा, जोड जोड बाहेर काढ किंवा म्हैस कच्ची फक्त जोड काढ बाहेर, काढ ना जोड. काय बोलो भाऊ, म्हशी एवढ्या भारी काही डोके चाला ना. बोल इकडे म्हशी.
एकदम खतरनाक जोडा मित्रांनो बघू शकता.
कोणचं म्हशीला काय आहे? पोट दाखवा बरं. बोल बोल सारखं म्हशी ठीक आहे. काय म्हशी आठ आठ दिवसात कच्च्या.
हा हे मोकळा बा, दुसरे दुसऱ्या वेताची नुसतं पैसे बोगस पैसे नाही घालायचे आणि हे नाही करायचं. मग म्हशी ही पा डायरेक्ट वगैरे दुसऱ्या येताची पारडी दादा ती. नुसता डब्बा माल घ्यायचा आणि ज्यादा किमतीचं घ्यायचं आणि ज्यादा पैसे किमती तसं नाही करायचं.
मित्रांनो बघू शकता छोट्या मापात जाफरमध्ये म्हैस आहे. एकदम नाही का मिनी कॉम्पॅक्ट साईजची जरी म्हणलं तरी काय अडचण नाही. ठेका बघू शकता म्हशीचा खाली.
ना ना गिरे एक पंधराच्या भावात म्हशी एकले रप्पाचे नाही म्हशी लय मोठ्याले आहे.
मित्रांनो बघू शकता आज चेरमन साहेब आज दावणीवर आले आणि आज खरेदी विक्री झालेली आणि खाली म्हशी शिल्लक राहिले. आपल्याला येताना खूप उशीर झाला होता, सकाळी म्हशी होत्या, आता थोड्या शिल्लक राहिल्या. नमस्कार चेरमन साहेब,
नमस्कार, जय श्रीराम.
काय चाललंय सध्या बाजारात?
काय बाजार खूप टाईट आहे सध्या उन्हाच.
टाईट आहे.
हा सध्या उन्हाळ्यामुळं बाजार आता सध्या दूध, आईस्क्रीम, लस्सी याच्यामुळं सध्या म्हशीच्या बाजारचे रेट खूप टाईट आहे.
हम्म. तर आपल्याकडे होते काही सौदे वगैरे झाले का सकाळी?
हा झाल्या का सहा सात म्हशी होत्या, दोन राहिल्यात.
शिल्लक राहिले का दोन?
हा दोन राहिले.
मित्रांनो बघू शकता दोन म्हशी शिल्लक राहिलेल्या आहेत.
हे पहा अरे बांध भाऊ. आणि चांगल्या मालाला पैसे लागतात आता सध्या.
हो, किती वेळ त्याची चेरमन साहेब?
ही तिसऱ्या दुसऱ्यांदा पारडी आहे.
तिसऱ्यांदा आहे का?
हा दुसऱ्यांदा.
मित्रांनो बघू शकता तिची शिंगडी पगडी कशी आहे एकदम क्वालिटीला.
हॅलो
म्हैस एकदम मोठ्या मापाची.
चेअरमन, काय म्हणले? काष्टीचे व्यापारी त्यांनी माझ्याकडून एक लाख एकसष्ट हजाराला म्हैस घेतली आत्ता मावशी.
हा का? केवढ्याला?
एक लाख एकसष्ट हजाराला एक व्यापारी काष्टीचे.
काष्टीच व्यापारी का आपण?
तुमचं नाव वगैरे सांगा त्यांना डिटेल
कोणाला?
सांगा ना.
<clears throat> Prashant Gorakh Jadhav, संस्थात मुंबईकर.
मुंबईकर का? काष्टीवर नाही आता किती?
हा, काष्टी.
कोणत्या बाजारात आपण? काष्टी बाजार प्रॉपरच?
काष्टी बाजारात होता. हम्म.
इथून घोडेगाववरनं माल घेतात ते
घोडेगाव काष्टी.
हा हा हा
आपल्याकडून आणि काष्टी बाजारात विकतात.
कसं काय बाजार सध्या?
बाजार चांगला आहे, त्यांच्यापेक्षा दहा वीस हजारांनी जास्त.
कडक झाले बाजार, उन्हाळ्याचा बाजार असल्यामुळे खूप.
हम्म, बाजार कडक झाले.
आणि मालाचं शॉर्टेज झालं, माल कमी, खूप कमी माल येतो, निम्मा सुद्धा माल येत नाही बाजार, निम्मा सुद्धा भरत नाही, इतकं माल शॉर्टेज आलं म्हशींचं. आणि त्याच्यामुळं म्हशीच्या किमती वाढल्यात, दुधाचे दर म्हशींना टिकू नये.
हा हा हा
जर गायांचे दुधाचे दर पडले पण म्हशीचे दुधाचे दर आजही व्यवस्थित आहे.
काय सांगितले मग चेरमन साहेब हिचे?
हिची एक लाख पस्तीस हजार.
एक लाख पस्तीस.
हो होतं ना व्यवहारात आहे ना, दहा वीस हजारात, दहा दहा ते पंधरा हजारात व्यवहारात कमी जादा करावंच लागतं.
कमी जादा? हिचं काय सांगायचं?
हीच एकतीस.
एकतीस.
हम्म
मित्रांनो बघू शकता, एक लाख पस्तीस हजार रुपये सांगितले, त्याच्यात मागं पुढं होणार.
म्हैस तशीच आहे. म्हैस दूध
बस. दूध किती काढीन बरं?
म्हैस दूध काढीन सोळा लिटर.
सोळा लिटर आरामशीर. मित्रांनो तुम्ही
हे पा तिची शिंगडी बघा, हा बाई शिंगडी ही प्युअर मोरा, मोरा जातीची म्हैस, ओरिजिनल मोरा.
ओरिजिनल मोरा जातीचे म्हैस आहे.
तिची पगडी बघा, तिच्या चार ठिकाणी चार सड फड बीट सगळं गुतले तिथं. माल असत, माल देताना आहे ना शेतकऱ्यांना व्यवस्थित गॅरंटीचा माल द्यायचा. ते इतक्या लांबून शेतकरी आज आपल्याकडे विश्वासाने येतात, त्यांना मालाचं सुद्धा त्याच पद्धतीनं. म्हशी जो म्हशी विकल्यात, फक्त दोन म्हशी शिल्लक राहिल्यात.
हा
आता हे कसं आहे, ह्या जरी राहिल्या तर मध्ये गोठवून म्हशी जातात, आपल्या गोठवून जातात, आपलं चेअरमन डेअरी फार्म मधून म्हशी जातात, ह्या उरलेल्या गोठ्यावर जातात म्हशी.
हा गोट्यावर जातात का आपले? हा, कॉन्टॅक्ट नंबर सांगा मग आपला.
अं, अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकाहत्तर चौऱ्याऐंशी आणि अजून एक आहे ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस.
सकाळच्या तिन्ही म्हशींचं कसे सौदे झाले म्हणजे?
ती एक लाख एकसष्ट हजार रुपयाला आता ते काष्टीचे होते का त्यांना दिली, आणि एक एकवीस एक एकवीसच्या भावाने दिली.
हा, बाकी दोन एक एक वीसच्या भावाने द्या.
हा, आणि एक एकसष्टला दिली. एक एकसष्टला दिलेली म्हणजे ना तो तुमच्या डोक्यापेक्षा उंच जास्त होती, माझ्या डोक्या इतकी हाईट होती.
खूप उंच होती हो. चालेल, कॉन्टॅक्ट नंबर सांगितला तुम्ही.
ब्याऐंशी झिरो आठ सत्तर वीस अठ्ठेचाळीस आणि अठ्ठ्याण्णव बावीस पंचावन्न एकाहत्तर चौऱ्याऐंशी, दोन्ही नंबर.
दोन्ही नंबर चालू राहणार का? मित्रांनो बघू शकता, तुम्हाला चेरमन साहेबाच्या डेअरी फार्मवरती जर म्हशी खरेदी करायची असतील तुम्ही नक्कीच बाजाराच्या दिवशी या, बाजाराच्या इतर दिवशी या, तुम्हाला चेरमन साहेब म्हशी अवेलेबल करून देतील. आणि क्वालिटीचा माल घ्यायचा असेल.
क्वालिटी त्या बाबतीत अजिबात अडचण नाही. माल म्हणजे माल गॅरंटीचा माल असतो.